ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तात्काळ निर्णय घेऊन नागरिकांना लाभ द्यावा, अन्यथा पाच मार्चला आंदोलन करणार - आयुब पट्टेकरी. कुरुंदवाड व शहर परिसरातील गोरगरीब नागरिक अन्न सुरक्षा योजनेचा लाभ मिळून धान्य मिळावं यासाठी उत्पन्न दाखला व सर्कल चौकशी करून प्रस्ताव तहसीलदार कार्यालयात सादर करतात. मात्र यावर तात्काळ निर्णय घेतला जात नाही. त्यामुळे नागरिक हेलपाटे मारत आहेत. प्रशासनाने या महिन्यात आलेल्या अर्जावर चर्चा करून तात्काळ निर्णय घेऊन नागरिकांना लाभ द्यावा, अन्यथा पाच मार्चला कुरुंदवाड मंडल अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करणार असल्याचा इशारा जय महाराष्ट्र संघर्ष समितीचे संस्थापक आयुब पट्टेकरी यांनी निवेदनाद्वारे दिला आहे.
निवेदनात पुढे म्हटले आहे की कुरुंदवाड व परिसरामध्ये शेतमजूर, यंत्रमाग कामगार आणि बांधकाम कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. रोजंदार करून ते आपले उदरनिर्वाह चालवत असतात. अन्न सुरक्षा योजनेतील धान्याची आवश्यकता आहे. यासाठी त्यांनी उत्पन्न दाखला आणि सर्कल चौकशी करून प्रस्ताव सादर केले आहेत. प्रशासनाने प्रस्ताव घेतले वेळीच उत्पन्न दाखला आणि सर्कल चौकशी होऊनच प्रस्ताव सादर करून घ्यावा. त्यांना तलाठी कार्यालय आणि त्यानंतर पुन्हा मंडळ अधिकारी कार्यालयाचे हेलपाटे मारायला लावू नयेत. येणाऱ्या अर्जावर प्रत्येक महिन्याला मीटिंग घेऊन पात्र अपात्र लाभार्थ्यांना निर्णय देऊन त्यांना धान्य सुरू करावे. या महिन्यात आलेल्या अर्जाचे दोन मार्चपर्यंत मीटिंग घेऊन पात्र लाभार्थ्यांची यादी प्रसिद्ध करावी, अन्यथा पाच मार्च रोजी आंदोलन करणार असल्याचे सांगितले आहे.
लोकांना राशनचं धा राशन धान्य मिळावं म्हणून जे लोकांनी अर्ज केल्यात त्यांना ताबडतोब महिन्याला धान्य मिळावं, महिन्याला महिन्याला धान्य मिळावं. नाही मिळालं तर पाच तारखेला उपोषण करणार.
यावेळी निवेदनावर संभाजी घोरपडे, इम्रान झारी, प्रशांत पट्टेकरी, राजेंद्र देवकाते, रघु नाईक, राजू अत्तार, चांद कुरणे, राजू शिकलगार, शैलेश होरा आदींच्या सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.